येऊर येथील बार रेस्टॉरंटवर ठाणे महानगरपालिकेची धडक कारवाई. पुन्हा बांधकाम केल्यास पुन्हा कारवाई करणार, कायदेशीर कारवाईचाही आयुक्त सौरभ राव यांचा इशारा. कारवाईचा आज चौथा दिवस असून ठाण्यामधील अनधिकृत पब, हुक्का पार्लर, बार व अंमली पदार्थ विक्री करणारी अवैध बांधकामे निष्कासित करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सोमवारी चौथ्या दिवशीही कारवाई करण्यात आली. महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईत येऊर येथील सात बार आणि रेस्टॉरंट निष्कासित करण्यात आले. सुमारे एक लाख बेचाळीस हजार चौरस फुटांच्या क्षेत्रावर ही कारवाई करण्यात आली. मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अंमली पदार्थ विकणारे बार, हुक्का पार्लर यांच्यावर महापालिका क्षेत्रात गेले काही दिवस सातत्याने कारवाई सुरू आहे. त्यात आज सोमवारी येऊर येथे सात ठिकाणी कारवाई करण्यात आली. त्यांनी पुन्हा बांधकाम केले तर ते पुन्हा तोडले जाईल, तसेच त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर तोडकामाचा खर्चही त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल, असे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी या कारवाईची पाहणी सुरू असताना स्पष्ट केले. लालाला bar, Bombay Duck, Garwa, light house, secrets of Yeoor, Safari Woods, mountain spirit या सात ठिकाणी ठाणे महानगरपालिका आणि पोलीस यांनी संयुक्तपणे कारवाई केली. त्यासाठी दोन पोकलेन, पाच जेसीबी, पाच कटर, शंभर कर्मचारी असा फौजफाटा येऊरमध्ये नेण्यात आला. उपायुक्त स्थावर मनीष जोशी, उपायुक्त अतिक्रमण जी जी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त महेश आहेर, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक आदी वरिष्ठ अधिकारी या कारवाईच्या वेळी उपस्थित होते. हवाई दल आणि नागरिकांनी या हॉटेल आणि रेस्टॉरंटची केली होती तक्रार. सिक्रेट्स ऑफ येऊर या हॉटेलबद्दल हवाई दलाकडून तक्रार करण्यात आली होती. राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा असल्याने या हॉटेलवर महानगरपालिकेने कारवाई करून ते निष्कासित केले. तर गारवा या रेस्टॉरंटबद्दल स्थानिक आदिवासींनी केलेली तक्रारीच्या पार्श्वभूमीवर कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान स्थानिक नागरिकांशी आयुक्त राव.
तुमचा संबंध आहे किंवा नाही हा समजला असेल.
दोन्ही साईडला साहेब पार्किंग लावून अजून आम्हाला
दोन्ही साईडला पार्किंग एवढी, यांनी व्हिडिओ पण काढली त्यावेळी मी हे हे पण पास पण करायला, गाडी पास करायला
कार लावली आहे, कारच्या मागे अजून बाईक त्यांनी म्हणजे सुद्धा चालायला सुद्धा जागा नव्हती आणि वॉशरूमला इथे सरळ रस्त्यावर आम्ही बै- बैठकीला वगैरे जातो, सरळ ते वॉशरूमला बघता येईल. ती लेडीज आहेत तरी त्यांचं काहीच रिॲक्शन आहे, त्यांचं चालूच असतं काय चालू आहे ते. आम्ही आम्ही थांबतो त्यांच्यासाठी, पण ते लोक.
आली. अनधिकृत पब, हुक्का पार्लर, बार व अंमली पदार्थ विक्री करणारी अवैध बांधकामे निष्कासित करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रात ही कारवाई सुरू आहे. आतापर्यंत शाळा, महाविद्यालयांपासून शंभर मीटरच्या आत असलेल्या एकूण अठ्ठ्याण्णव पानटपऱ्या जप्त तसेच सील करण्यात आल्या. तसेच अनधिकृत हुक्का पार्लर, पब, बार अशा मिळून चौतीस ठिकाणी पोकलेनच्या सहाय्याने निष्कासन कारवाई करण्यात आली. काही ठिकाणी अनधिकृत वाढीव शेड हटवण्यात आल्या. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपला महाराष्ट्र डिजिटलचे आपले ठाणे आवृत्ती पाहत रहा.